Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, स्टडी विथ संदीप सर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी स्थूल वाचन इंग्लंडचा हिवाळा या स्थूल वाचनचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, उशीर न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न पहिला दिलेला आहे, कारण लिहा. या ठिकाणी पहा, लेखिकेला लंडनच्या पावसाची मौज वाटण्याची कारणे या ठिकाणी सांगायची आहेत. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे लंडनच्या पावसात रस्त्यावर चिखल होत नाही, वातावरणात मजेदार गारवा असतो, चार पाच मैल चालूनही थकवा येत नाही, परिसर हिरवागार राहतो, म्हणून लेखिकेला लंडनच्या पावसाची मौज वाटायची. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, तुलना करा. या ठिकाणी आपल्याला भारतातील धुके आणि लंडनमधील धुके या दोघींमध्ये तुलना करायची आहे. सर्वात आधी आपण भारतातील धुके पाहूया. मनाला सुखद संवेदना देते, धुक्याचा पडदा थोडा वेळ राहतो, सूर्य उगवला की धुक्यात इंद्रधनुष्य उमटते, धुके निघून गेल्यावर गवताच्या पात्यांवर दवबिंदू चमकतात व रात्री आकाश तारकांनी चमकते. त्यानंतर मित्रांनो लंडनमधील धुके, या ठिकाणी पहा, लंडनचे धुके औरच आहे. वर्षाचे दहा दिवस सुद्धा आकाश निरभ्र नसते. काळसर पांढुरके धुक्याचे छत लंडन शहरावर पसरते. वर्षातून एकदा दोनदा काळे धुके लंडनवर पसरते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, लंडनमधील धुक्याचा जनजीवनावर होणारा परिणाम या ठिकाणी आपल्याला सविस्तर सांगायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे इंग्लंडमध्ये काळसर पांढऱ्या धुक्याचे छत सर्व शहरावर पसरलेले असते. कोळशावर चालणारे लंडनमधील हजारो कारखाने व कोळशावर चालणाऱ्या घरातील लक्षावधी चुली रात्रंदिवस वातावरणात धूर सोडत असतात. घरात अनवाणी चालले की पाय काळे होतात, झाडाला हात लावला की हात काळे होतात. अशा धुरकट वातावरणात धुके पसरले की कोळशाचे कण दिसू लागतात. काळोख डोळ्यांना दिसतो व हातात धरता येतो. आपण हवेच्या आवरणाच्या तळाशी आहोत याचा प्रत्यक्ष अनुभव त्या धुक्यात येतो. समुद्राच्या तळाशी होणाऱ्या जीवांच्या घुसमटीची कल्पना येते. ब्रिटिश खाडीत बोटीवर बोटी आपटतात, रस्त्यांवर वाहनांचे अपघात होतात, मुले रस्ता चुकतात. अशा प्रकारे तेथील जनजीवन विस्कळीत होते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, स्वमत. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे हिवाळ्यातील एक क्षण तुमचा अविस्मरणीय अनुभव आठ ते दहा वाक्यात लिहा.
या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे गेल्या वर्षी आम्ही सर्व कुटुंबीय चार धामच्या यात्रेला ऑक्टोबर महिन्यात गेलो होतो. गंगोत्रीच्या काठावर आम्ही वस्ती केली होती. रात्र असल्यामुळे त्या परिसराची कल्पना नव्हती. पहाटेच मला जाग आली. बाहेर थंडी होती. उबदार शाल लपटून मी बाहेर आलो. गच्च धुक्याची चादर लपेटलेली झाडे आणि गंगेच्या धारेवर बर्फाची ओढणी अंथरली होती. ऑक्टोबर महिना असल्यामुळे पर्वतातील बर्फ वितळले होते, पण शिखरा शिखरांवर बर्फांचे भले मोठे पुंजके होते. मी त्यांच्याकडे भान हरपून पाहत होतो. इतक्यात एक सूर्याची किरण शिखरावर पडली आणि तिथला बर्फ सोन्याच्या रंगाने तळपला. हे दृश्य केवळ विलोभनीय होते. एक क्षणभरचं हे अलौकिक सौंदर्य उमटले आणि लुप्त झाले. हिवाळ्यातील हा अविस्मरणीय क्षण मी आयुष्यभर विसरू शकत नाही. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. तुमच्या आवडत्या ऋतूची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे वर्षा ऋतू किंवा पावसाळा हा माझा अत्यंत आवडता ऋतू आहे. तापलेल्या मातीवर पावसाचा छिडकाव झाला की मातीचा सुगंध येतो. सारी सृष्टी न्हावून निघते. डोंगर दऱ्यात पाणी खळाळते. झाडे आंघोळ करून स्वच्छ होतात. नदी नाले भरभरून वाहू लागतात. गुरेढोरे, पशुपक्षी यांना पाणी मिळते. शेतकरी आनंदित होतात व नांगरलेल्या शेतात पेरणी करायला उत्सुक असतात. मुले आनंदाने बागडतात. सर्वत्र हिरवेगार होते. सृष्टी आपले रूप पालटते. चराचरांवर आनंदाची लाट पसरते. कवी लेखकांना नवनवीन कल्पना सुचतात. खरेच पाऊस हा नवसृजनाचा ऋतू आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. तुम्ही अनुभवलेल्या धुक्यातील दिवसांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऐन हिवाळ्यात आम्ही काही मित्र पाचगणीला गेलो होतो. आमच्या तीन दिवसांच्या मुक्कामात एकदाही आम्हाला स्वच्छ आकाशाचे दर्शन झाले नाही. सर्व परिसराला धुक्याने जणू बहुत कवटाळले होते. डोंगरदरी धुक्यांच्या आईस्क्रीमने ओतप्रोत भरली होती. झाडे धुक्यांचे पांघरून घेऊन पेंगत होते. रस्त्यावर दहा फुटांच्या पुढचे दिसत नव्हते. तोंडातून कुंबर मारली की धुक्याची धुरासारखी वलये उमटत होती. आम्ही रस्त्यावरून हिंडत असताना एक जादू झाली. अवतीभोवती शिरशाची विस्तारलेल्या फांद्यांची खूप झाडे होती. अचानक क्षणभर ढगातून सूर्याची फिक्कट कोवळी किरणे धुक्याने लपटलेल्या झाडातून खाली उतरली आणि झाडाच्या पायथ्याशी उन्हाच्या गोल गोल चकत्या उमटल्या. मला अशोक बागवे यांच्या कवितेची एक ओळ आठवली. सावलीच्या टोपलीत उन्हाचे गजरे, मखमलीची झीज त्याला हिवळे दरवळे. धुक्यातील दिवसातील हा क्षण माझ्यासाठी केवळ मोलाचा ठरला. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, खालील मुद्द्यांच्या आधारे तुम्ही भेट दिलेल्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करा. पहा मित्रांनो, या ठिकाणी ही आपल्याला आकृती दिलेली. या ठिकाणी तुम्हाला जेही प्रेक्षणीय स्थळ आवडेल ते प्रेक्षणीय स्थळ घ्यायचे आणि त्याबाबत त्या भागातील मानवी जीवन, त्या भागातील भौगोलिक स्थान, ऐतिहासिक महत्व, सांस्कृतिक वैशिष्ट्ये, उल्लेखनीय बाबी आणि नैसर्गिक वैशिष्ट्ये यांवर तुम्ही स्वतः त्याचे वर्णन करायचे मित्रांनो. ओके, हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे.
तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video friends.